चुनगती माळे रुपयाचं कुलूप, सोन्याचा हात उघडून गेलो आत, गेरुचाळचा भात, भातावर तूप, भातावर तूप, तुपासारखं रूप, मनासारखा जोडा, चंद्रभागाला पडला येडा, चंद्रभागात पाच नावा, हाती कंदील घेवा, आधी पंढरी, मला आधी पंढरी दावा आणि काशी आळंदी करून मागं यावा. चांदी तप्याला आंघोळीला बसाय देतो चंदनपाट, दस्ती रुमाल अंगपुसायला, जरीकाठी चौथं नेसायला, स्वान सोनवड्याचं, ख्वाड बडोद्याचं, केसरी गंड्याला, कल्याणचा आरसा, क्वाण पायाला, हाताळ पुण्याचं, गजरं मुंबईचं, ताट भोजचं, पान केळीचं, उदबत्ती झाडं, रांगोळ्या पुढं, कात पोखरांचा, चुना बोकरांचा, येलदुडं बावनचं, चिकनी सुपारी सोलापूरची, अशी पानं झोपदार बागोशीची, हांडी गलास लकलकाट, हिरवी पैरण जरीचा काठ, हिरवी पैरण जरीचा काठ, शेणगाव गाव शार, भोत्यांमळं हिरवंगार, तिथं ज्योतिबाचं शिखर, त्या शिखरावर परपर चित्र, तिथं उतारलं मोठं मोठं सोनार, त्या सोनाराने घडवली नथ, त्या नथीला पडलं 300,000, त्या नथीवर डुलत्याच मार, माझ्या गुंडाला 14 प्यार, वजीर टिक्याला गोंडल चार, खाल पुतळ्या भारोभार, वर डोरलं गजभार, मधी चिताक नक्षेदार, कमरपट्याला कुलपं चार, पायातल्या साखळ्या 150 बार, कांची बुगडी पडली उघडी, पायातली इरुदी मारती फेक, आणि नाव घेतो मी, हाय मी थोराची लेक.